Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विटा परिसरात मोठं पर्यटन स्थळ बनवण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. विटा शहरालगत ऑक्सिजन पार्क आणि निसर्ग पर्यटन स्थळ बनवण्यासाठी आमदार सुहास बाबर अग्रेसर झालेत. विटा परिसरात पर्यटन स्थळ बनवण्यासाठी सुहास बाबर यांनी तब्बल एकवीस कोटींचा निधी मंजूर केलाय. आमदार सुहास बाबर यांच्या मागणीनंतर वनमंत्री गणेश नाईक यांनी या प्रकल्पास मंजुरी दिली आहे. विधानसभेच्या जाहीरनाम्यात दिलेला शब्द पाळण्यासाठी आमदार बाबर अग्रेसर झालेत. विटा शहरालगत असणाऱ्या खंबाळे गावच्या हद्दीतील वनविभागाच्या जमिनीवर ऑक्सिजन पार्क आणि निसर्ग पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी आग्रही भूमिका घेतली आहे. त्यानुसार या प्रकल्पाचा वीस कोटी ब्याण्णव लाख निधीचा आराखडा तयार करण्यात येणार असून वनमंत्री गणेश नाईक यांनी या प्रकल्पास तत्वतः मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे विटा शहर व संपूर्ण मतदारसंघाच्या विकासात भर पडणार असून नाविन्य व वैविध्यपूर्ण उपक्रम आपल्या परिसरात राबवला जाणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली.
मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. विटा परिसरात होणारे हे निसर्ग पर्यटन स्थळ प्रवासी अनुरूप ट्रॅव्हलर फ्रेंडली तयार केले जाणार आहे. यामध्ये तयार करण्यात येणारे निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाचा वापर असलेले परस्पर संवादी पॅनेल म्हणजेच किऑस्क असे असणार असल्याचे देखील आमदार बाबर यांनी सांगितले. मतदारसंघात नाविन्यपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प उभा राहावेत यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आपण विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केले होते. विटा शहराची नळ पाणी पुरवठा योजना, टेंभूचा सहावा टप्पा, उपजिल्हा रुग्णालय, राष्ट्रीय महामार्ग, ढवळेश्वर तलावाचे सुशोभीकरण, अंतर्गत रस्ते अशी एकापाठोपाठ एक कामे करण्यात यश मिळत असताना हे ऑक्सिजन पार्क आणि निसर्ग पर्यटन स्थळ खंबाळे हद्दीत असले तरी विटा शहरालगत असल्याने एक चांगला पर्यावरणपूरक प्रकल्प उभा राहील. विधानसभेला शहरवासियांनी जे मताधिक्य दिले आहे त्यासाठी या शहराला व परिसराला परिपूर्ण बनवण्याचा आपला प्रयत्न असल्याचे आमदार सुहास बाबर यांनी सांगितले. शिवाय आपल्या परिसरात पर्यावरणावर काम करणारे तसेच निसर्गप्रेमी असलेले आणि वृक्ष लागवडीत शेतीनिष्ठा असणारे अनेक लोकसंघटना कार्यरत आहेत. हा प्रकल्प राबवताना त्यांची मते आजमावून व त्यांचे सहकार्य घेऊन एक आदर्श प्रकल्प कसा होईल यासाठी देखील प्रयत्न केले जातील असेही आमदार बाबर यांनी सांगितले आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे वन ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.